Sri Swami Samarth. आपल्याला झालेला त्रास विसरा, आपल्याला झालेला त्रास विसरा, पण कोणामुळे झाला हे कधीच विसरू नका, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ दुपार सर्वांना. चला, दुपारची वेळ झालेली आहे, देवपूजा वगैरे झाली, आता लागलेली आहे भूक. आज झालेला आहे उशीर, दोन वाजले जेवायला. चला म्हणलं शिळ्या पोळ्या होत्या रात्रीच्या, तर शिळ्या पोळ्याचं काहीतरी करूया. चला काय करायचं शिळ्या पोळ्याचं दाखवते तुम्हाला. आता हे दोन ते तीन शिळ्या पोळ्या आहेत, त्याचंच करणार आहे. अगोदर तर चांगल्या आहेत का नाही बघून घ्यायचं आहे, म्हणजे कारण गरमीनं विटल्या जातात आणि विटलेल्या असल्या तर खायचं नाही, बरोबर का नाही? चला, चांगल्या आहेत पोळ्या, तर मी ह्याला बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे. छान आपल्याला मस्त असा उपमा करायचा आहे पोळ्याचा, चुरमा म्हणतो आम्ही. तर तुम्ही याला काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. खायला खूप टेस्टी लागतं बरं का. तयारी मी सगळी करून ठेवलेली आहे, फक्त मिक्सरच्या भांड्यात त्याला काढायचं. आणि अशा नरम पोळ्या आहेत, अजिबात कडक झालेली नाही, काही नाही, नरम पोळ्या आहेत मस्त. चला मिक्सरला काढून घेते याला. चला हे काढून झालेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकदम बारीक काढायचं आपल्याला, खूप असं ठोकर नाही ठेवायचं. हे बघा छान उपमा झाल्यासारखा होतं मस्त. असं बारीक काढून घ्यायचं आहे. याला घेऊया ताट प्लेटमध्ये काढून. अशा दोन तीन पोळ्या पोळ्या जर उरल्या आणि असं खायचा कंटाळा आला, म्हणजे असं सहसा खातच नाहीत, मग अशा पद्धतीने करून देऊ शकता नाश्त्याला. सकाळी दोन दोन माणसाचा नाश्ता होतो. चला तर खायला पण खूप टेस्टी लागतं. चला दाखवते बाकीची पुढची रेसिपी. आता हे बघा कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि तेल पण गरम झालंय. आता याच्यामध्ये टाकूया जिरे. जिरे थोडेसे जास्त टाकायचे, खायला छान लागते. कढीपत्ता, कढीपत्ता टाकायलाच पाहिजे, मस्त लागतं खायला. आणि कांदा टाकलेला आहे लगेचच, छान असं परतून घेऊ याला. तुम्ही पण शिळ्या पोळ्या उरल्याच्या नंतर असंच करता का नक्की कमेंट करून सांगा. चला माझ्या जिम्मीला जेवायला द्यायचं बाबा, जिम्मीचं जेवण राहिलंय. चला दाखवते, जिम्मी बसली वाट बघत माझी. तर आजची देवपूजा बघा एकदम सिंपल केलेली आहे, पाहू शकता. तरी पण मला अशी फुलाची सजावट करायला खूप आवडतं. आणि स्वामी समर्थ महाराजाला पाणी ठेवलेलं आहे आणि काळ्या मनुक्याचा नैवेद्य ठेवलेला आहे. असं आपल्या घरात काही जेवायला बनवलं नसेल तर असं पण नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, पाहू शकता. कुठे गेला माझा? इथं झोपला. बरं झोप झोप, खायला देते. हा झोपा झोपा, थांबा मी करते मग चुरमा, मग देते खायला. हा पिल्लू झोपा झोपा. तर हे बघा कांदा पण छान झालेला आहे. आता याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे घालायचे आपल्याला. आता याच्यामध्ये घालूया मूठभर शेंगदाणे.
जी मी झोपली आहे आणि तिला बबा बबा म्हणून आवाज दिला ना, पटकन उठून बघती, नाही तर इकडे येते, इकडे बाबा मी तुला खायला गंमत देते म्हणलं ना, पळत येते. तर हे कापलेली आहे खूप सारी कोथिंबीर. आता यामध्ये टाकूया हे तुकडे केलेले, म्हणजे चुरमा चुरा केलेला टाकूया पोळ्याचा. आता कमी गॅस करून छान मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही लिंबू सुद्धा पिळू शकता. चटणी मिठाचा माहेरी गेले होते, त्याच्यानं चटणी मिठाचा डबा <laughs> खराब झाला होता, म्हणजे बंद असल्यामुळं थोडंसं बुरशी आल्यासारखी झाली होती, तर घासायला टाकला मी. हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकतो बरं का, मला लाल तिखटामध्ये आवडतं, त्याच्यामुळे मी लाल तिखट घालीत असते. चला छान असं मिक्स करून घेऊया आता. याच्यामध्ये एक लिंबाचा रस सुद्धा टाकू शकतो, पण मला आवडत नाही ते लिंबू वगैरे, त्यामुळे मी लिंबू टाकलेलं नाही. आपल्याला आवडत असेल पोह्यासोबत वगैरे लिंबू खायला ना, त्यांनी टाकू शकता. बघा किती छान रंग पण आलेला आहे, मस्त दिसत आहे खायला. इतकी भूक लागली ना, खूप खूप जोरात भूक लागली मला. दोन वाजून गेले, दोन वाजून पाच मिनिटं झाले. आभाळ आलंय, सगळी कामं झालीत आता, धुणं भांडी सगळी झालं, फक्त किचन वाटा आवरायचं राहिलंय. आणि आभाळ आलंय खूप. काल प काल काल थोडासा पाऊस पडला, जास्त नाही पडला पण थोडासा पडला काल पाऊस. आभाळ यायला लागले, नुसतं कपडे पण वाळणार. काय वर्षभर पावसाळा राहतो का काय काय माहित. <laughs> असं मला तर वाटायला लागले या वर्षी वर्षभर पावसाळा आहे. पाऊस जायचं नावच घेईना. नवीन दि नवीन साल झा लागल्यावरच जातो का काय की. <laughs> सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान करून टाकायला लागले, पिकं आलेले सगळे घालून टाकायला. आता कापसं फुटतात आणि या वांबळीनं तुरीवर आळी पडते. तुरीला छान फुलं आलेत ना, आळी पडते तुरीला, असं वाटोळं. चला तयार झाला, घेऊया आपण खायला. चला आता झालाय, थोडंसं वाफू दिला, तयार झालेला आहे, मस्त घेऊया आता खायला. आता तुम्ही म्हणसान की बाबा एवढं शिळं कशाला करायचं, मग उराय उरवायचंच कशाला लागेल तेवढंच खायचं. तर रात्री काय झालं, पाऊस येऊ लागला आणि मला आला स्वयंपाकाचा कंटाळा, तर मी केली खिचडी. तर खिचडी केल्यामुळं सगळ्यांनी तूप खिचडी शेंगदाणे चटणी खाली, पोळ्या तशाच उरल्या राहिलेल्या दुपारच्या उरलेल्या. मग त्याच्यामुळं मी हे केलं. पोळ्या चांगल्या आहेत मस्त. हे हिंगवालं लोणचं आहे, हिंगाचं आंब्याचं लोणचं, हिंग टाकून केलेलं आहे, खायला भारी लागते. माझं फेवरेट आहे हे लोणचं.
तोंडाला पाणी यायला लागले लोणचं पाहिलं तर. चल तर बघा, हे बघा चुरमा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे. चला तर खाऊन बघूया कसं लागतंय. या तुम्ही पण खायला. तुम्ही म्हणसाल की केला इतका आम्हाला दाखवू दाखवू खाय पण म्हणलं नाही. या तुम्ही पण खायला. हम्म, हम्म, हम्म. एकदम भारी, खूप छान झालेला आहे. उरल्या शिळ्या पोळ्या तर नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी लागतो खायला. याच्यामध्ये शेव वगैरे सुद्धा टाकून खाऊ शकतो. चला तर मग बाय बाय, शुभ दुपार सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, Sri Swami samarth. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आणि Sri Swami samarth लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.